उद्याच्याला बायको रात्री घरी म्हणली, हे ते काम करून दे, तर मला सकाळी उठून यावंच लागेल. आता माझं काय खरं, आता माझं काय खरं, आता माझं काय खरं.
तर अजित पवारांचं हे वक्तव्य मिश्किल असलं तरीसुद्धा सुनेत्रा पवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय आणि sunetra pawar निवडून आल्या तरच मी तुमचे प्रश्न सोडवू शकतो असंही अजित पवारांनी आवर्जून सांगितलंय. सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू आहे. नेत्यांचे दौरे, प्रचारसभा, रोड शो अगदी जोरात चाललाय. पुणे जिल्ह्यात असणाऱ्या आणि संपूर्ण देशाचं लक्ष लागून असलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक 7 मेला पार पडणार आहे. यंदाची निवडणूक ही सर्वार्थानं वेगळी ठरते, ती अशासाठी की यंदा बारामती लोकसभा मतदारसंघात पवार विरुद्ध पवार असा संघर्ष पाहायला मिळतोय. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे आणि अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar यांच्यात अटीतटीचा सामना होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर होणारी ही पहिली निवडणूक असल्यानं sharad pawar आणि ajit pawar या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यासाठी दोन्ही पक्षातील नेते रात्रंदिवस एक करतायत. अजित पवार नुकतंच निवडणुकीच्या प्रचारार्थ खडकवासला मतदारसंघात होते आणि या प्रचारात बोलताना अजित पवार यांनी सुनेत्रा पवारांना विजयी करण्याचं आवाहन मतदारांना केलंय. त्यांना विजयी केल्यामुळे मला त्यांनी सांगितलेलं प्रत्येक काम करावं लागणार आहे, अन्यथा माझं काही खैर नाही असं मिश्किल वक्तव्यही अजित पवारांनी केलंय.
तुम्ही माझ्या बायकोला निवडून दिलं तर मी तुमचा पालकमंत्री आहे. त्याच्यामुळं पालकमंत्र्यांच्या हातात पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, PMRDA, त्याच्या संदर्भामध्ये जिल्हा परिषद आहे आणि राज्य सरकारचा निधी आहे. त्याच्यामुळे 5-6 ठिकाणून मी तुम्हाला मदत करीन, कारण माझी पण जबाबदारी वाढणार ना. उद्याच्याला बायको रात्री घरी म्हणली, हे ते काम करून दे, तर मला सकाळी उठून यावंच लागेल, नाही तर माझं काय खरं नाही. त्याच्यामुळं हा कचऱ्याच्या बद्दलचा पण आजार वगैरे रोगराई पसरते, त्याच्यामध्ये पण नवीन टेक्नॉलॉजी आपण वापरू.
बारामती लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी अजित पवारांनी घेतल्या. दरम्यान खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. खडकवासला गावची 80% जागा ही NDAसाठी घेतली आहे. याबाबत तोडगा काढायचा आहे. हा तोडगा केव्हा निघेल? जेव्हा या मतदारसंघातील खासदार हा संरक्षण मंत्र्यांना भेटेल. त्यामुळे आता तुम्ही घड्याळाला मतदान करा, म्हणजे आपोआपच तुमचा खासदार हा प्रश्न सोडवू शकेल. मागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही निवडून दिलेल्या विरोधी पक्षाच्या खासदाराचा या ठिकाणी काहीच चालत नाही असं सांगत अजित पवारांनी खासदार सुप्रिया सुळेंना टोला लगावलाय. काय म्हणालेत अजितदादा, ऐका.
हा केव्हा निघेल? संरक्षण मंत्र्याच्या विचाराचा खासदार पाठवला तर मिळेल. म्हणून तर आम्ही म्हणतोय घड्याळाला मतदान करा, म्हणजे ते आपोआप होतोय. कारण तुम्ही मागच्या वेळेस जो विरोधी पक्षाचा खासदार निवडून दिला त्याचं तिथं चाललंच नाही. आता त्यांनी त्यांना सोडलं, ते आम्हाला सोडून गेले, आम्ही आमचा पक्ष ठेवला. आता आपल्याला मी, भीमराव, रमेशराव आम्ही जबाबदारी घेऊ आणि त्यामध्ये हे प्रश्न तुमचे त्या ठिकाणी सोडून देऊ. त्याच्यामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकरीमध्ये प्राधान्य, याही संदर्भामध्ये आपण एकनाथराव शिंदे आहेत, मी आहे, देवेंद्रजी आहेत, आपण शिष्टमंडळ घेऊन जाऊ. आता राजनाथ सिंग आहेत, पुढं कोण रक्षामंत्री होतील ते कळेलच, परंतु कोणतरी कर्तबगारच माणूस देशाचं संरक्षण करण्याच्या करता मोदी साहेब नेमणार, कदाचित आहे त्यांना पण ठेवतील, तो मोदी साहेबांचा अधिकार आहे. या पद्धतीनं आपण कामं करू आणि बरेच निवेदन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ते पाणी टंचाईच्या बद्दल मी बोललो, पाणी टंचाईमध्ये देखील आम्ही पाण्याच्या टाक्या आणि या सगळ्या गोष्टी करून देऊ. त्याच्यामध्ये कचरा उचलला जात नाही, त्याही संदर्भामध्ये माझा तुम्हाला फायदा होणार आहे.
असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.